नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला कैरीपासून मुरंबा कसा बनवतात ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक पाच मोठमोठ्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. या कैऱ्या मी धुवून स्वच्छ पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. ताटही माझं कोरडं आहे. आता मी या कैरीचे देठ काढून, कैरीची साल काढून मी खोबऱ्याच्या किसणीवर चांगले किसून घेणार आहे. हे पहा मैत्रिणींनो, हा आंब्याचा किस हा एवढा एक टोपभर झालेला आहे. आता मी हा गॅसवर एक हा टोप तापत ठेवलेला आहे. या टोपामध्ये मी हा किस घालणार आहे आणि किसच्या निम्मे मी साखर आणि गूळ घालणार आहे. म्हणजे किसच्या निम्मे म्हणजे पाव साखर आणि पाव गूळ असं दोन्ही मिळून मी निम्मे भाग करून घालणार आहे. म्हणजे किसाच्या निम्मे मी हे दोन्ही गोष्टी घालणार आहे आणि चांगले वाफवून घेणार आहे. आणि ह्याचा चांगला दाटसर रस्ता रस्सा झाला का मी गॅस बंद करणार आहे. ही पहा, मी पाव भाग साखर घेतली आहे आणि पाव भाग गूळ घेतलेला आहे. आता हे दोन्ही मी हे गॅसवरील मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहे. हे पहा, हे मिश्रण असे चांगले शिजते आहे. तर ह्या शिजल्या ह्या हे मिश्रण शिजताना मी याच्यामध्ये एक पाच सात लवंगा ह्या घालणार आहे आणि हे थोडंसं जायफळचा तुकडा आहे, हा मी एवढा किसून याच्यामध्ये घालणार आहे. त्यामुळे काय होईल की चांगला याला स्वाद येईल. गूळ आणि साखर मी मिक्स केल्यामुळे प्रिझर्वेटिव्हचं काम साखर करणार आहे, त्यामुळे हा मुरंबा बाहेरही वर्षभर चांगला राहणार आहे, म्हणून मी साखर टाकली आहे. आता मी चांगला आटवून घेते आणि मग आपला मुरंबा झाला तयार. मैत्रिणींनो पहा, मी गूळ आणि साखर असा हा आंब्याच्या कैरीच्या किसामध्ये चांगला विरघळवून घेतलेला आहे आणि थोडा दाटसर असा झाल्यावर मी गॅस बंद केलेला आहे आणि हा आता आपला मुरंबा तयार झालेला आहे. हा मुरंबा आपला वर्षभरही बाहेर राहू शकतो. तर त्यासाठी मी हा सायच्यामध्ये साखर घातलेली आहे. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आता आपण भेटूया आपण अशा एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. Bye bye.